नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? 3-4 दिवस झाले ब्लॉग आले नाहीत. तुम्ही सगळे विचार करत असाल ब्लॉगही नाही आणि व्हिडिओही नाही, तर का नाही? तर तुम्ही बघाल पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये की मी थोडा ब्रेक घेतला होता कामातून, आणि कामातून ब्रेक घेणं खूप जास्त महत्त्वाचं होतं. गेले 2 वर्ष 3 वर्ष मला वाटते मी हे वर्ष तर बोलायलाच नको, खूप स्ट्रेसमध्ये आणि फक्त आणि फक्त कामाच्या मागं घालवले. इतकं काम, इतकं काम, जबाबदाऱ्या इतक्या की मला कशासाठीच वेळ मिळत नव्हता. त्यामुळं आत्ता ठरवलं की नाही, ओवीला जर आपण नाही फिरवलं तर कोण फिरवणार शेवटी. दुसरी गोष्ट, अखिलेशचं आधी ठरलं होतं आमच्यासोबत, आत्ता आम्ही जाणार आहे तिकडे जायचं, पण नंतर माझे वडील म्हणजे अखीचे आजोबा अयोध्या, प्रयागराज या सगळ्याला जाणार आहेत, काशीला वगैरे. मग त्याला म्हटलं की तू त्यांच्यासोबत, म्हणजे तो म्हटला, मी नाही, की मी त्यांच्यासोबत जातो, म्हणून मग त्याचं अचानक कॅन्सल झालं. मग आता मी, ओवी, ताई असं आम्ही निघालो आहोत छानपैकी. तर तुम्हाला भेटतेच तिथं मी. आता मी तुम्हाला बॅग पॅक करण्याचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. इथं फार काही नाही, असं काही नाही की मी काही खूप काही नाही बाळा, मी काही खूप काही नेते वगैरे असं काही नाही, पण जेवढं काही मी नेते ते तुम्हाला दाखवते. परी आपलं सगळं खाण्याचं सामान आण, काय काय न्यायचंय तुझं ते,
खाण्याचं.
आणि तुमच्यासोबत शेअर करते. आता मी जीन्स जवळजवळ वर्ष झाले घातली नव्हती, त्यामुळं काल काढून घालून बघितली की मला ती बसतीये का, तर अगदी व्यवस्थित बसत होती. उलट थोडीशी सैलच होती, म्हणजे तब्येत डाऊन झाल्याचा इशारा आहे, पण काही नाही, उलट डाऊनच पाहिजे, मला नाहीच आवडत जास्त तब्येत. त्यानंतर मी फक्त एकच ड्रेसची खरेदी केली जी मी तिथं घालणार आहे. अशा पद्धतीचा आहे, खूप छान आहे, पण मी असं घालीन का नाही माहित नाही. याच्या खाली मी कदाचित लेगिन्स घालीन, कारण मला नाही आवडत शॉर्ट कपडे. तर हा एक ड्रेस मी घेतला, बाकी सगळं आधीचच आहे, तेच पॅक करते आता. काय आणि हे शेव आलू भुजिया, तर हे सगळं आपण पॅक करूया. हा एक ड्रेस घेते, हे सगळं मी इस्त्री करून आणले. हा एक घेते, असे 2-3 ड्रेस घेते. मला काय माहित नाही मी किती घालणार आहे. 2 गाऊन घेणार आहे. गाऊन आण धुतलेले बाळा,
कुठं?
सकाळी तू कपडे घड्या घातलेस ना, हा तो एक. तर चला तुमच्यासोबत आता बॅग भरते. बॅग ही आहे ट्रॅव्हलिंग बॅग. बरेच वर्ष झाले 2 बॅग एकदम घेतल्या होत्या. एक आखीनं नेली हॉस्टेलला, ती तिकडंच आहे. काय झालं घ्यायला?
काय माहिती, तेच मी मगाचपासून करते, मला येतं.
ओवी तर आत्तापासूनच तयार आहे, निघायला अजून खूप वेळ आहे, पण ओवीची तयारी पण झालेली आहे. तर अशी एक पिशवी घ्यायची जवळ नेहमी, जेणेकरून आपले ओले कपडे आपण काही धुवू शकत नाही त्या ठिकाणी, तिथे घालण्यासाठी खास. आणि आपले तुझे छोटे कपडे घे ना आतले, आणि आपले जे
कुठं ठेवलं? मी त्या पिशवीत ठेवलं होतं.
ते सगळे अंडरगार्मेंट्स असतात ते असे एका वेगळ्या पिशवीत मी नेहमी घेते. त्यानंतर आता माझे कपडे या साईडला आणि ओवीचे कपडे या साईडला
हे रात्रीचं थंडी वाजते.
असं भरून घेणार आहे.
हे ओले कपडे घालावे.
बाळा पॅन्टा कशाच्याच घेतल्या नाहीस का तू?
काय?
पॅन्ट असं काय घेतलंयस? टी शर्ट, टी शर्ट एक सुद्धा दिसेना त्याच्यात.
हा.
ते काय टी शर्ट थोडी आहे.
हा बघ.
अगं तो टी शर्ट आहे का परी? टी शर्ट साधी घे ना. तर आता मी ठरवलंच होतं, जातानाच ठरवलं होतं, आता हे ब्लॉग मी तुम्हाला घरी आल्यावर बघायला मिळणार आहे की एक
किती घेऊ?
3-4 की 2-3 दिवस पूर्ण सुट्टी घ्यायची, जराही काहीही व्हिडिओ ब्लॉग तिथं जाऊन फक्त जे शूटिंग करेन तेवढंच, नाहीतर मी काय करायचंय कुठं जायचं म्हणजे 4-5 शूटिंग करून ठेवायचे आणि मग त्या त्याप्रमाणे टाकत जायचे. पण यावेळेस म्हटलं नाही, स्वतःसाठी सुद्धा सुट्टी आराम ही पाहिजेच पाहिजे. तर आता ओवीचे कपडे भरूया. तर त्यानंतर असा एक बॉक्स घेतलाय मी, माझी पॅकिंगची पद्धत दाखवते, प्रत्येकाची वेगळी असू शकते. आता या बॉक्समध्ये जे आपल्याला सामान लागतं, स्प्रे वगैरे जे काही आपलं असतं, बॉडी स्प्रे असेल, परफ्यूम असेल, हा छोटासा हे घेतलाय, फेस वॉश घेतलाय, प्रवासासाठी सगळं छोटं आणलंय. निवियाचा बॉडी स्प्रे, त्यानंतर कोम, कंगवा एक, स्ट्रेक्सचं एक, कन्सिलर, काजळ, गंध, कोलगेट, कोलगेट नाही त्यात ठेवणार आहे, बाम त्यात ठेवणार आहे. बाम जाईल तिथं लागतो मला, कारण अचानक तब्येत बिघडते. आणि ब्रश, कॉम्पॅक्ट पावडर एक ठेवायची अजून. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चला गणपती बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ. ताई, मी ताई दाखव एक मिनिट, तुला बघायचं असतं सगळ्यांना. ओवी हाय कर. चला आता निघालेलो आहोत, आता जेवायला थांबले की नक्की थोडंसं शूटिंग करूया. चला बाय. कुठं पाटण रोडला आम्हाला इथं राऊ हॉस्पिटल, हॉस्पिटलच म्हणते, राऊ हॉटेल दिसलं, तिथं आम्ही थांबलो. आणि हेच कराड रोडला सुद्धा आहे. आणि आमची खूप इच्छा होती राऊला जेवायची. एक वर्ष झालं जेवण करून त्या, पण आपोआपच इथं राऊ हॉटेल दिसलं. म्हणजे आपण जी इच्छा व्यक्त करतो ते आपल्याला आपोआपच दिसतं. आणि खूप छान होतं इथला अनुभव. हॉटेलचं आतमधलं पण वातावरण खूप सुंदर होतं. म्हणजे बैलगाडीची चाकं वगैरे जुन्या पद्धतीचं सगळं केलं होतं. आतमध्ये एंट्री करताना इथं पाण्याचा प्रवाह होता. वास्तूमध्ये असा सुरुवातीला पाण्याचा प्रवाह असणे खूप शुभ असते. आणि छान छान असं तिथं एक डॉगी बसलं होतं, त्याचं पण मी शूट केलं. बऱ्यापैकी गर्दी होती आणि सुंदर जेवण होतं. इंद्रायणी तांदूळ, शेवया, तिथलं लाल तिखट, मालवणी मसाला हे सगळं तिथं होतं. आणि सगळी भांडी पितळेची होती. जेवणाचे ताट, तांब्या, ग्लास सगळं काही पितळेचं होतं. आणि बघा तुम्ही कौलारू घर, त्यानंतर म्हणजे जेवढं त्यांना पारंपरिक प्राचीन करता येईल असं त्यांनी केलं होतं. राऊ स्पेशल ताट, पंजाबी ताट, पिठलं भाकरी, घुटं भाकरी हे आपल्याला शक्यतो मिळत नाही. त्यानंतर राऊ मिनी ताट, आमरस ताट, बासुंदी ताट, पुरणपोळी ताट. कायम इथं 12 महिने पुरणपोळी मिळते आणि रेटसुद्धा काही खूपसे नव्हते. कोथिंबीर वडी, आळूवडी, भरलं वांगं, अख्खा मसूर, मासवडी भाजी. मासवडी रस्सा मला खूप आवडतो, बेसन पिठाची असते ती. मी घरी पण बनवते, एखाद दिवशी दाखवीन. ओवीची तर खुशी म्हणजे काही तिच्या चेहऱ्यावरच कळत असेल तुम्हाला. ही बघा कोथिंबीर वडी अत्यंत खुसखुशीत आणि सुंदर. आणि त्यानंतर ठेचा होता. आळूवडीने सुरुवात केली जेवायला. हे भरलं वांगं, आमटी होती तुरीच्या डाळीची, आमरस, कोशिंबीर, पोळी, रसाबरोबर पुरी, आमरस, पापड आणि अशा पद्धतीचं खूप सुंदर जेवण होतं. ताईनं घुटं आणि भाकरी घेतली होती. ओवीला आमरस पोळी आणि थोडीशी भाजी. हे मासवडी रस्सा बघा, हा मी तुम्हाला घरी करून नक्की दाखवेन. मला स्वतःला खूप जास्त आवडतो.
तर चला, आता राहूमध्ये आमचं जेवण झालं आणि एक राहू असं कराड रोडला सुद्धा आहे आणि या रोडला पण नेमकी राहू मिळालं. राहूमध्ये जेवणाची खूप इच्छा होती आणि ते बरोबर मिळालं. आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथंच थांबवते. आता उद्या नवीन व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना ओवी, तोपर्यंत सगळ्यांना
बाय.
Bye bye.